एका ठिकाणी एका परिसरामध्ये राहणारं एक नवरा बायकोचं जोडपं होतं. काही वर्षापूर्वी दोघा जणांचं नेमकंच लग्न झालं होतं. पण मात्र आता नवऱ्याला या ठिकाणी काम नसल्यामुळं त्याला दुसऱ्या ठिकाणी एका काम मिळालं. पण मात्र ज्या नवऱ्याला ज्या ठिकाणी काम मिळालं होतं ते काम विदेशात होतं, म्हणून त्या नवऱ्याला बायकोला सोडून विदेशामध्ये कामाला जावं लागलं. पण मात्र या ठिकाणी बायकोला सोडत असताना त्याची काळजी कोण घेईल, काय घेईल, म्हणून त्या पुरुषाला चिंता वाटू लागली. पण मात्र त्याला नंतर कळालं की त्याची वडील त्या ठिकाणी आहेत, आई आहे, ती त्या सुनेची चांगल्या पद्धतीनं काळजी घेतील, म्हणून त्याला काहीही टेन्शन त्या ठिकाणी आलं नाही. म्हणून त्या नवऱ्यानं बायकोला त्याच्या सासरी ठेवलं आणि तो विदेशामध्ये कामाला गेला. पण मात्र जेव्हा तो विदेशामध्ये कामाला गेला, सुरुवातीला त्याच्या बायकोबरोबर फोनवर मोठ्या प्रमाणात बोलू लागला. मग कालांतराने एक दिवस दोन दिवस असं करत करत या दोघांच्या बोलण्यामध्ये अंतर पडू लागलं आणि ती जी बायको आहे त्या बायकोला नवरा सोडून सासऱ्यावरच प्रेम येऊ लागलं. अखेर बरेच दिवस निघून गेल्यानंतर त्या बायकोनं नवऱ्यावरचं प्रेम कमी केलं आणि सासऱ्यावरच मोठ्या प्रमाणात प्रेम वाढवलं आणि नवऱ्याला सोडून सासऱ्याबरोबरच सगळं काही केलं आणि घडलं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपलं अगदी सविस्तरपणे बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे सोशल मीडियावर व्हायरल झालेला एक व्हिडिओ आहे आणि त्या व्हिडिओमध्ये स्वतः एक महिला काय म्हणते बघा हा व्हिडिओ.
मेरा पति गया दुबई, ठीक है, मेरे बच्चे छोटी सी थी जब गया वो, तो वेट करते करते इतना टाइम हो गया, ठीक है। फिर मैं अपने ससुर के साथ रहने लगी, इसमें कौन सी बुराई है। बाहर आ गए हम लोग गांव से। मैंने अपने पति की सारी आईडी, मतलब अपने फोन में उनकी आईडी ब्लॉक कर रखी है, व्हाट्सएप पे, इंस्टाग्राम पे, फेसबुक पे, ठीक है, सब पे ब्लॉक मारा हुआ है। उन तक वीडियो जाएगी नहीं मेरी, मैं जो चाहे।
ऐकलं ती महिला काय सांगते? त्या महिलेनं स्वतःच व्हिडिओच्या माध्यमातून उत्तर दिलेलं आहे आणि सांगितलेलं आहे तिचा नवरा विदेशामध्ये कामाला गेल्यानंतर तिचं प्रेम तिच्या सासऱ्यासोबत कशा पद्धतीनं जुळलं, तिचा सासरा तिला कशा पद्धतीनं जीव लावतो आणि तिला तिचा नवरा सोडून सासरा कशा पद्धतीनं आवडतो, हे त्या महिलेनं स्वतःच्या तोंडानंच व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलेलं आहे. आणि हा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला आहे. आणि यामध्ये तिनं प्रश्नसुद्धा विचारला आहे की ती जी एक करते त्याच्यामध्ये काय चुकीचं आहे. आता ते चुकीचं आहे का बरोबर आहे, त्या महिलेनं स्वतःची स्वतःच सगळं काही ठरवलेलं आहे.
पण मात्र सोशल मीडियावर तिला अनेक जण कमेंट करत आहेत, नाव ठेवत आहेत आणि अशा पद्धतीनं का केलं असे वेगवेगळे प्रश्न देखील विचारत आहेत. सध्या सोशल मीडियाचं जग आहे. सोशल मीडियावर प्रसिद्ध होण्यासाठी, व्हायरल होण्यासाठी, आपले व्हिडिओ जास्तीत जास्त चालण्यासाठी लोक कशा पद्धतीनं काय करत आहेत हे तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून समजलेलं असेल. आता त्या महिलेसोबत जे घडलंय ते खरंच खरं आहे का, का उगा प्रसिद्धीसाठी त्या महिलेनं बनवलेला हा व्हिडिओ आहे, याचं सुद्धा आता खरं कारण काय आहे समोर आलेलं नाही. पण मात्र ज्या पद्धतीनं त्या महिलेनं सांगितलंय आणि व्हिडिओ व्हायरल केलाय त्याच्यावर अनेक जणांनी वेगवेगळ्या पद्धतीच्या कमेंट केलेल्या आहेत. आता या संपूर्ण व्हिडिओबाबत तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. त्या महिलेनं बरोबर केलंय, चूक केलंय, जे सांगितलंय ते खरं सांगितलंय, खोटं सांगितलंय का फक्त पब्लिसिटी स्टंट आहे, तुम्हाला जे काय वाटत असेल ते अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेचच सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय, सोशल मीडियावर जे दिसतंय तेच सांगायचं काम आपण या ठिकाणी करत असतो.